नमस्कार, तुम्ही पाहत आहे मंगळवेढा माझा न्यूज युट्यूब चॅनल. तर तर प्रथमतः अगदी सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये अगदी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये हवा कोणाची आहे, तिथं परिचारक गट असेल किंवा विठ्ठल परिवार असेल किंवा नागेश काका भोसले असेल, पण जनतेच्या मनामध्ये कोण नगरसेवक आहे, कोण नगराध्यक्ष आहे, आपण तर ती जनतेशीच आपण आज ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून बोलणार आहे. काका नमस्कार, काय नाव?
विठ्ठल भीमराव लोट.
इथलंच का?
हा, पंढरपूर.
कुठली गल्ली?
कडवे गेले.
काय हवा कोणाची?
हवा परिचारक गट.
परिचारक.
हा.
पण इकडे आता विठ्ठल परिवार बी एक झालाय.
हा, बरोबर आहे, पण परिचारकचं तिकीट देईल ते आमच्या गल्लीत निवडून येत.
हा. कुठली गल्ली?
कडवे गेले.
कडे गल्ली. काय सध्या परिचारकांची काय काम आहेत पंढरपूरमध्ये, काय काय सांगताल?
हाय काम, हाय जुनं काम केलेलं आहे ते.
होय, पण आता परिचारकांना आव्हान वाटते का विठ्ठल परिवार एकत्र आल्यामुळे?
आता ती निवडणूक हो- अं, होईल तेव्हाच कळतंय ना.
हा.
बरोबर आहे, तर ती निवडून येईल.
लांब. चाचा नमस्ते.
नमस्कार.
काय काय चालू आहे रेट केळीला?
केळीचे रेट काय एकदम खाली आहे रेट. रेट काय नाही, शेतकरी कुचाळले, काय करायचं?
होय.
शेतकरी भाडं निघालं तर काय करताय?
सध्या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या त्या, काय पंढरपूर पंढरपूरमध्ये हवा कोणाची आहे सध्या?
हवा काय, ते परिचारकची हवा आहे.
हा
हे हे निघाले, परिचारकचं पहिल्यापासून काम आहे ना, त्यामुळे ते त्यांचं त्या हवा चालू आहे त्यांची जास्त.
हा.
परिचारकचं जेव्हा सांगते ते आता हे ठिकाणी ते आहेत पक्ष, पण आता सगळे एक झाले, पण काय तेवढं पहिल्यापासून आता तीस तीस पस्तीस वर झाले, त्यांचंच आहे ना चालू.
हम्म. परिचारकांचं.
परिचारक चालू.
पण एका साईडला आता विठ्ठल परिवारात भारतनाना भालके यांच्या सुनबाई म्हणजे भगीरथ दादा भालके यांच्या पत- पत्नी प्रणिती ताई सध्या रिंगणात उभारणार आहेत. काय काय वाटतं?
त्यांचं काय आहे, चांगली त्यांची हवा आहे की असे.
हा.
आता काय ते आता प- पुढच्या ह्याच्यावर आहे, तर राजकारणाचं कसं आहे, हे राजकारण काय, हे आता प- पारडं फिरेल तसं राजकारण फिरते ना.
हा हा.
नवा
काय चालू रेट?
शंभर रुपये.
शंभर रुपये आहे का बाजार?
आहे.
सध्या निवडणुका लागल्या आहेत नगरपालिकेच्या, हवा?
अवताडे परिसर.
परिचारक आवताडे आणि इकडे विठ्ठल परिवाराचे.
त्यांची मावा आहे.
तुमची कुठली गल्ली?
सनपेठ बाय बाय चौक.
बाय बाय चौक. ज्या एरियामध्ये तुम्ही भाजी विकताय त्या एरियामध्ये आपल्याला काही सुखसुविधा वगैरे काय आहेत का?
आहेत ना.
आहेत का? इथे ह्या ठिकाणी शौचालय हे आहेत का समजा?
आहेत ते.
होय. सध्या नगरपालिका निवडणूक लागली, काय हवा?
हवा सध्या अजून तसं काय सांगता येतच नाही.
बर.
ते अजून सगळं डिक्लेअर झाल्याशिवाय तसं सांगता जास्त येणार नाही.
तुमची गल्ली कुठली?
नवी पेठ.
नवी पेठमध्ये. नवी पेठमध्ये सध्या काय परिस्थिती आहे? रस्ते, पाणी, लाईट, समजा अंडरग्राऊंड गटरे असतील, काय प्रश्न आहेत का आपले?
प्रश्न काय तसे बघायला गेलं तर काय प्रश्न नाही, पण अजून तसं एवढं काय सांगता येणारच नाही.
हम्म. बर. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असावा काय? सध्या नागेश काका असतील किंवा भगीरथ भालके यांच्या पत्नी असतील किंवा परिचारक गटातल्या अजून कोण उमेदवार असेल, अजून क्लिअर नाहीत, पण हवा
पहिलं कसं नगरसेवकांना निवड होती ना, त्यामुळे आता कसं आहे, जनतेतनं निवड आहे की आता जनतेचा कौल आपल्याला जास्त सांगता येणार नाही.
हा हा हम्म हम्म हम्म.
ते माणसांचं जसं मनावर त्यां- त्यांना जी योग्य वाटेल त्या उमेदवाराला ती नगराध्यक्षासाठी निवड.
पण तुम्ही एक मतदार या नात्यानं तरी तुम्ही एका निवडला असेल ना तुमचा नेते.
तसं नाव जसं सांग तसं काय
बरं, हवा कोणाची जाऊ द्या.
सध्या आता तर काय नागेश काका भोसलेंचं चालू आहे.
होय.
बघू अजून पुढचं काय, अजून काय अजून निरोप आलेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार.
काय सध्या नगरपालिका लागली हवा?
हवा काय सांगता येत नाही सध्या अजून.
बर, चित्र स्पष्ट नाही.
नाही, अजून चित्र स्पष्ट नाही, नाही तर काय सांगणार.
बर.
अजून उमेदवारच फिक्स नाहीत तर.
तर कोण कोण आहेत उमेदवार तरी? संभाव्य उमेदवारामध्ये कोण कोण आहेत?
काय अजून अजून जर जाहीर केलं नाही तर आम्ही काय सांगणार.
बर, आता निवडणुका तर जवळ आलेत की.
आलेत की बरोबर आहे, पण आपल्याला कळलं पाहिजे ना कोण कोण आहे काय नाही.
हा. सध्या परिचारक गट असेल किंवा विठ्ठल परिवार गट असेल, या दोन्ही हवा कोणाची?
दोघांची पण समानच ताकद आहे काय सांगता येत.
नागेश काका.
नागेश काका वर चढायचा.
नागेश काका, ठीक आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
संजय बाबूराव महिमकर.
कुठली गल्ली?
नवी पेठ.
नवी पेठ.
हा, प्रभाग क्रमांक नऊ.
नऊ. कोण आहे उमेदवार?
अं, दिलीप काशीनाथ मुळे.
मुळे. सध्या पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष पदाचा कोण आहे उमेदवार?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार
एक नागेश काका असतील किंवा परिचारक गटातनं आणि दुसरं कोणतं उमेदवार असेल, अजून जाहीर नाही.
हा, नाही नाही आहे.
इकडं विठ्ठल परिवारातून प्रणितीताई भालके जवळजवळ फिक्स झालेत.
बर.
काय वाटतंय, हवा कोणाची?
काय आता तसं काय
आम्ही कल जाणून घेतो जनतेचा.
कोण कोण म्हणला तुम्ही?
प्रणितीताई भालके असेल किंवा परिचारक गटाकडून अजून एक्स वाय नाव फिक्स नाही, पण इकडे जवळपास विठ्ठल परिवारातून प्रणितीताई भालके यांचं नाव आघाडीवर आहे. तर सध्या हवा कोणाची पंढरपूरमध्ये? परिचारक, विठ्ठल परिवार?
प्रचार करताची हवा.
परिचारक भालकेंचे.
अजून काय कानावर आलं नाही.
होय. बर बर.
म्हणजे लोक म्हणतात
सध्या नवी पेठ मधला काय विकास, काय रस्ते, पाणी
विकास, रस्ते पाणी सगळे व्यवस्थित आहे, पण अजून जरा अं, जास्त चांगली सोय व्हायला पाहिजे.
व्यवस्थित आहे? सोय पाहिजे. पण काय मंडळी म्हणते इकडं आमच्या छातीमध्ये चिखल झाला, एवढं धुळीचं प्रमाण आहे. काय वाटतंय तुम्हाला पंढरपूरकर म्हणून?
आता ते नाही नाही भाजी ही ती सगळं म- बसतात पण तसं वाटतंय, पण तसं एकंदरीत सगळे खुश आहेत.
बर. ओके. नगरपालिका इलेक्शन लागले, हवा नगराध्यक्ष पदाची?
आता नगराध्यक्ष पदाचे एवढं काय सांगायचं,
विठ्ठल परिवार, पांडुरंग परिवार, परिचारक, काय काय सांगचाल? नागेश काका
काय आता आहे आता सगळ्यांची हवा आहे.
हा कोणाची?
हाय हवा आता आहे नागेश भाऊची हवा आहे.
नागेश काका ये. बरं, या ठिकाणी रस्ते, पाणी, लाईट काय समस्या?
हा. आहे रस्ते तर रस्ते तर पाहिजे महत्वाचे का
हा हा आहेत का रस्ते पंढरपूर मध्ये?
नाही एवढं रस्ते नाही एवढं नाही एवढं रस्ते.
नाही. कोण होणार नगराध्यक्ष या वर्षी?
अध्यक्ष आता काय एवढं.
हा. चाचा, नगरपालिका आले, दोन तारखेला मतदान आहे.
हा बोला. हा आहे की
काय पंढरपूरचा कल जाणून घेतोय आम्ही. हवा
हवा आहे की नगराध्यक्षांची भोसले.
कोणाची? भोसले.
हा
पण तिकडे भारत नानाच्या सुनबाई प्रणिताई भालके बी असणार आहेत.
हा असू दे की ते जे त्या हिशोबाने जे त्याला होऊन जाईल.
बर, आणि परिचारकांचं कोण आहे?
हा पण ती काय आपल्याला माहित नाही.
बर, तिथे रस्ते, पाणी काय आहे का व्यवस्थित समजा?
हाय आता आहे बाजार आहे म्हणल्यावर त्याला अडचण चालणारच करणारच त्याला.
कुठल्या गल्लीमध्ये राहता तुम्ही?
आम्ही डोंबिवली.
डोंबे गल्लीत आहे का तुमचं सुख सुविधा समजा?
हो आहे की आहे सगळ्या.
बर, नागेश काका हवा, नागेश काका आहे.
हा नागरिक.
पंढरपूरची नगरपालिका लागली, हवा
बोला की. हवा आता बदल तर पाहिजेलच आहे.
हा
बघा बघताय तुम्ही धूळ किती आहे, गटार कशी आहे, त्या साफ स्वच्छता नाही.
हा हा
तर पंचवीस वर्ष काय ते एकाच्या हातात सत्ता नको, बदल ही पाहिजेलच आहे.
बर,
हम्म, आता बघू नवीन एक नाव आलंय उमलचं नेतृत्व प्रणितीताई भालके.
कोणतं आहे? भालके.
हा
पण या ठिकाणी परिचारकची तीस चाळीस वर्ष सत्ता आहे, मग आता ते प्रणिती भालकेला आव्हान केलेलं का?
आव्हान कसं आता गोरगरीब जनता सर्वसामान्य माणूस प्रणिताईच्या मागे आहे.
हम्म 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 पण या ठिकाणी आवताडे असतील किंवा परिचारक हे समजे एकत्र आहेत.
हम्म अहो नेते एकीकडे झालं मग काय का नेत्याने आतापर्यंत काय केलंय बघताय की तुम्ही, नेत्याने काय केलंय?
हा हा
मग आता जरा बदल पाहिजे आहे ना.
हवा हवा भालके, प्रणिती भाल.
हवा भालके, हा प्रणित प्रणिती भालके.
नगरपालिके इलेक्शन लागले पंढरपूर, तुम्ही शहर मधलंच ना?
हो, प्रभाग क्रमांक तेरा.
कोण आहे तिकडे उमेदवार?
नाही, अजून काय फिक्स झालेलं नाही, पण रानगट साहेब आहेत आमचे पहिले उमेदवार.
बर बर. या ठिकाणी सातत्यानं आता परिचारक गट असेल किंवा विठ्ठल परिवारातले सर्व नेते मंडळी एक संघ झालेत, मग सध्या हवा कोणाची आहे इथं?
तुल्यबळ दोन्हीचंही सारखंच आहे, तसं काय वाटत नाही, पण काय मतदार ठरवतील सगळं.
मतदार नागेश काकांची काय भूमिका असेल?
आपण कसं सांगणार त्यांची भूमिका?
बर बर. जर समजा नागेश काका जर अपक्ष जर लढले तर ह्यात फायदा तोटा कोणाला होईल? परिचारकांना होईल का विठ्ठल परिवाराला होईल? दोन्हीतलं काय सांगचाल तुम्ही? एक मतदार या नात्याने.
विठ्ठल परिवारालाच त्रास, विठ्ठल परिवारालाच त्रास होणार.
म्हणजे विठ्ठल परिवाराला जर नागेश काका उभारले अपक्ष तर त्याचा तोटा विठ्ठल परिवाराला बरं, या ठिकाणी पंढरपूरच्या समस्या काय आहेत सध्या? बाबा नगरपालिकेला नगराध्यक्ष म्हणून नाही, प्रशासक म्हणून काम करते, पण सध्या एक तुमच्या समस्या काय आहेत बाबा? रस्ते, वीज, पाणी, लाईट समजा वेळेवर आहे का? काय सांगचाल तुम्ही एक नागरिक या नात्यानं?
नागरिक या नात्यानं त्यापेक्षा मी सांगेन, माझं स्वतःचं किराणा दुकान आहे जिजामाता शॉपिंग सेंटरमध्ये.
हा.
आम्हाला वरचं कन्स्ट्रक्शन करायचं आहे.
हम्म.
आम्ही वारंवार फॉलोअप घेतो, पण आम्हाला बांधकामाची परमिशन सुद्धा मिळत नाहीये.
हम्म. हा फॉलोअप कोणाकडे घेता? नगरपालिका प्रशासनाकडे घेता का कुठे नेते मंडळीकडे जाता तुम्ही? हा हा
नगरपालिकेकडे घेतो, नगरपालिकेकडेच घेतो. ते म्हणतात की कसली तरी केस चालू आहे, केसचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही काही तुम्हाला बांधकाम करू देणार नाही.
हा हा नाही.
त्यामुळे ह्या दहा बाय पंधरा मध्ये आमची व्यवस्थाच किराणा दुकानाची होत नाही. आणि अडचण अशी आहे की ह्यांची बाथरूमची सुद्धा सुविधा इथं आम्हाला नाहीये.
पण तुम्ही आता सध्या नगरपालिकेच्या समोरच तुमचं अं, किराणा दुकान आहे, पण इथं बाथरूम सुद्धा नाही. बर, मग सध्या नगरपालिकेला झेंडा कोणाला होईल? झेंडा कोण लावल? महाविकास आघाडी, महायुती, काय का विठ्ठल परिवार?
काही सांगू शकत नाही.
काय सांगू? ठीक आहे, नमस्कार.
हा बोला.
काय सध्या आम्ही मग पंढरपूर नगरपालिकेचा आम्ही नगराध्यक्ष कोण किंवा हवा कोणाची हे जाणून घेतो. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
पंढरपुरात माझं नाव भाऊ टमटम, अनिल नगर इथे राहतो मी.
हम्म. बर.
पंढरपुरात एकच हवा आहे, प्रशांत मालकाची.
हा.
प्रशांत मालक जे उमेदवार देईल तीच फायनल फिक्स नगराध्यक्ष होणार परिचारक गटातनं.
इथं विठ- इथं विठ्ठल परिवार एक संघ झालाय, त्यांचं काय?
विठ्ठल परिवार कितीही एक संघ होते, पण ऐन टायमाला तुम्हाला दिसलं जाईल कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल, ती तुम्हाला ऐन टायमाला डिक्लेअर झाल्यावर कळल.
हा. नागेश काकांची भूमिका काय असेल? नागेश काका
नागेश काकाही मुलाखतीला होते आमच्या ह्याच्यात, पण आता परिचारक मालकांकडे होते.
हा, परिचारकडे. हा.
जे अंतिम निर्णय मालक आणि समाधान दादाही घेईल.
पण ते चाळीस वर्ष झालं परिकरा परिचारकांची सत्ता होती, प्रशासक असेल. आता पंढरपूरमध्ये जर बघितलं तर बरेच आम्ही लोकांशी बोललो, त्यावेळेस लोक म्हणतात की रस्ते नाहीत व्यवस्थित किंवा धुळेचे साम्राज्य आहे. काय सांगताल तुम्ही?
हे रस्ते पूर्ण सुफलाम सफलाम होणार आहेत. हे आता सध्या कॉरिडॉरचा जे विषय चालू आहे त्याच्यामुळे रस्ते राहिलेत.
हा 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 बर बर
उपनगरात जाऊन तुम्ही बघा, बारा रस्ते प्रशांत मालकांनी मंजूर करून कामही चालू आहे. उपनगरात जरा तुम्ही चौकशी करा, हे पंढरपुरातले याच्यामुळे थांबलेलं आहे थोडं.
हम्म हम्म हम्म
कॉरिडॉर जे झाले ते ही पण मोठे रस्ते होणार आहे. आता जे करून परत डबल रस्ते करावे लागणार ना, त्याच्यामुळं थांबवलेलं आहे.
बर बर. पण एक तीर्थक्षेत्र असल्यामुळे बाबा अनेक भाविक आपल्या पंढरपूरला येत असतात, पण त्यावेळेस जर तुम्ही रस्त्याची अवस्था असेल किंवा तुमच्या गटरी असतील किंवा शौचालय असेल, हे वारंवार प्रश्न भाविकांना बेडसावेत बेडसावतात. मग तुमची सत्ता येणाऱ्या काळात म्हणजे काय करचाल तुम्ही? जर आता तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जर निवडून आला तर तुम्ही लोकांपुढे काय सांगणार?
शंभर टक्के पंढरपूर ही पुढच्या दोन वर्षात तुम्हाला, आता जे पंढरपूर आहे पुढचं जे पंढरपूर आहे दोन वर्षात तुम्हाला हे कळल सत्ता आल्यानंतर आमची.
हम्म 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 हम्म. प्रशांत मालक जो उमेदवार देतील ते त्याच पाठीशी.
प्रशांत मालक जे उमेदवार त्या पाठीशी खुल्ला आम्ही हिंडणार.
ओके, ठीक. आम्ही सध्या पंढरपूर नगरपालिकेचा आम्ही कौल जाणून घेतोय, त्या संदर्भात तुमचं नाव सांगा, काय सांगताल?
मी पंढरपूर राहणार विठ्ठलाबा झेंड.
हा.
आणि पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखाली चांगली होईल आणि ते देतील ते अध्यक्ष शंभर टक्के होणार.
हम्म.
ही एक झाली एक झाली ते म्हणजे म्हणताय विठ्ठल एक नव्हता कधी, एक सारखाच आहे, एक सारखं संघ आहेच ती.
हम्म.
त्यांना एक व्हावं लागते ना, एक एक आवडत नाही ना मालक. त्यांना एक व्हायचं कारण काय? काल मालकांनी मुलाखत दिले बाबा, हे एक सगळे विरोधात होतेच म्हणजे हे त्यांना काय यांचं वर्चस्व किती हे त्यांना कळले बाबा, मालक ऐकत नाही त्यांना सगळ्यांना माहित आहे.
हम्म.
त्यांना एक व्हावं लागते. काय एक म्हणजे यांचं काय आवाज काय संबंध आहे? कल्याण लोकांचं एक होऊन काय करणार, पंढरपुरात येऊन काय करणार?
हम्म, हम्म, हम्म.
हे सत्ता
पण आता सध्या विठ्ठल परिवाराकडे एक आमदार म्हणून अभिजित पाटील आहेत आणि त्या त्यांनी विठ्ठल परिवार एक संघ करण्याची भूमिका घेतली आणि त्याच ताकदीनं ते जिंकण्यासाठी मैदानात असतील.
होय.
मग त्यावेळेस परिचारकांना आव्हान वगैरे वाटते का?
अहो, आव्हान वाटत नाही, विरोधक हे पाहिजेच ना. मग आम्ही एकटं पण काय विरोधक पाहिजेच की अभिजित पाहिजे, आमचे भगीरथ दादा पाहिजे.
हा
भगीरथ दादा रोज पंढरपूर हिंडतात ना, रोज असते ते पाहिजेच की.
हा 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 हा.
आम्ही कुठं म्हणतोय, आम्ही त्यांना येऊ नका म्हणता, एक होऊ नका म्हणत नाही, एक व्हा, लढ लढलं तर पाहिजे.
जवळपास विठ्ठल परिवारातून प्रणिती भालके यांचं नाव आघाडीवर आहे का?
शंभर बरोबर
प्रणिती भालकेच्या पुढे दुसरा उमेदवार कसा तुल्यबळ असेल, काय सांगताल?
का मालक देतील तर त्यांचे एकदम डोकं शांत असते, मालक देणारच, विरोधक हा चांगला देणार आणि निवडून शंभर.
हम्म. बरं, तुम्ही ज्या गल्लीत राहता त्या गल्लीतल्या काही समस्या आहेत का? काय सांगचाल तुम्ही?
अहो सगळ्या पंढरपूर समस्या असणारच नाही, एकदम कोण सोडू शकतोय?
हा
सरकार आहे, सरकार हातून पैसे यावं लागतात. हे आपल्या घरातलं आपल्याला जर संडास बाथरूम नीट करता येत नाही, रोड करायला वेळ लागतो ना.
हा. हम्म, हम्म, हम्म.
काम चालू आहे, कुठलं काम बंद आहे, सगळे रस्ते चालू आहेत, सुधारणा चालू आहे, मालक पैसे सारखे आणतायत, मालकाकडे सत्ता नाही राहून जर तरीच पैसे आणते नाही, सगळं सांभाळले.
हम्म. हम्म.
सत्ता दोन अकरा साली तुम्ही बघितली जनतेनं, अडीच वर्ष त्यांचं त्यांना कळे ना, पगार नगरपालिका पगार आले होते, ती जनतेला माहित आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही सांगण्यात काय अर्थ आहे, आम्ही असताना कट्टर परिचारक माणसं आहे, त्यामुळे आम्ही हे लोक काय म्हणणार, हे परिचय माणसं
काय सांगताय तुम्ही?
पाणी पुरवठा जी योजना आहे पंढरपूर शहरात, हे ऐंशी कोटी रुपये मंजूर करून आणले प्रशांत मालकांनी.
हा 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 हा. बर.
चालूच आहे का मग?
पण आपण सध्या विरोधक असं बोलतात की पाणी कंटिन्यू आमच्या म्हणजे वा- वार्डात येत नाही. कालच एका नगरसेवकाने आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की त्या तुमच्या पाण्यामध्ये कधी काही गटरीचं पाणी सुद्धा येते, हे खरं आहे का?
सुद्धा नाही गटरीचं पाणी खोटा आहे, विरोधकाला बोलायला जागा नाही. आज तुम्ही पंढरपुरात सर्वे करा, किती टाके झाले उपनगरात, किती झाले.
हा हा.
आता इथं बागेत दोन टाके आहेत, त्याचं जाऊन तुम्ही शूटिंग घ्या, ते दाखवा विरोधकाला.
हम्म. हा. हम्म.
हे कसं आहे, उगा बोलायला कारण नाही विरोधकांना, त्याच्यामुळे बोलतात.
पाणी नाही आता. गेले पाहिजे.
आपण एक ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून पंढरपूर भागामध्ये अनेक व्यापाऱ्यांशी भेटलो, काही नागरिकांशी भेटलो आणि त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा किंवा नगरसेवक पदाचा उमेदवाराचा कौल त्यांनी जाणून घेतलाय. तो तर आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आमच्या मंगळवेढा माझा न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.